हे कुठं आहे?
हा?
हे रे.
ते वय तुम्हाला डायरेक्ट तिथंच नेऊन सोडतो की.
सोडताय?
डायरेक्ट सोडतो.
रूमाल बांधतो.
रुमाल बांधतो, पप्पा बघेल.
काका, एक काम करा, पहिल्या गल्लीत जावा.
नाही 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 काका, दुसऱ्या गल्लीत जावा.
चालत जाऊ काय?
गाडी लावा.
गाडी इथंच लावा.
पप्पा.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
वो भी हंसने लगी थी, ये भी हंसने लगा था.
तू खरंच माझ्यावर इतकं प्रेम करतेस?
हो, हवा तर तू माझी परीक्षा घेऊन बघ. मी तुझ्यासाठी काहीही करू शकते.
मग 47चा पाडा म्हण बघू.
नैनों से बहते अश्कों के धारों में हमने तुझको देखा चांद सितारों में.